मॉर्निंग स्टुडंट्स विद्यार्थी मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला ॲस्ट्रॉलॉज डे या पाठाचा मराठीमधून सारांश पाहायचा आहे आर के नारायण इंग्रजीत लिहिणारे प्रख्यात भारतीय लेखक आहेत मालगुडी डेज हे त्यांचे प्रसिद्ध पुस्तक व त्यावर निघालेली दूरदर्शन मालिका सर्वांनाच परिचित आहे विनोद सोपी सुलभ भाषा प्रसंगी अत्यंत धारदार शब्दप्रयोग व कथानकातील नाट्यमयता ही त्यांची काही वैशिष्ट्ये आहेत प्रस्तुत कथेत त्यांनी एक तोत्या खोटा ज्योतिषी सादर केलेला आहे हा ज्योतिषी खेड्यात राहणारा व शेतकऱ्यांच्या कुटुंबात जन्मलेला आहे काही अपरिहार्य कारणास्तव तो घर सोडतो व ज्योतिषी बनतो त्याला ग्रहताऱ्याबद्दल ज्ञान नाही त्याला इतराचे तर सोडा स्वतःचेही भविष्य सांगता येणार नाही पण प्रयत्नांती यश मिळतेच केवळ सरावाने तो एक तज्ज्ञ ज्योतिषाप्रमाणे कुणाचेही भविष्य सांगतो त्याचे ग्राहक फार खुश कोणत्याही ग्राहकाला दहा मिनटे बोलू देणे हा त्याचा नियम त्या बोलण्यातूनच त्याला असे काही मुद्दे मिळायचे की त्याच्या आधारे अचूक भविष्य सांगणे शक्य असायचे आपल्या ग्राहकाला नवभेद करणे घाबरविणे निराश करणे हे तो टाळत असे एखादा दोष सांगितला तरी तो म्हणायचा स्वभावाला औषध नाही चालायचं मुद्दाम बोलणे व चांगले बोलणे ही त्याची कला होती जसे जमेल तसे प्रामाणिकपणे तो आपले काम करायचा त्यामुळे त्याच्याजवळ लोकांची गर्दी असायची तो सर्वांचे समाधान करू शकत असे कोणी आव्हान दिले तरी तो डगमगत नसे एखादा अनुभव एखादा दुकान बंद करून घरी जाण्याच्या तयारीत असताना एक ग्राहकाला एका समाधानकारक उत्तरासाठी आठ आणे देण्याचे त्यांनी कबूल केले शिरूट ओढत तो खाली बसला आग काडीच्या प्रकाशात ज्योतिषाने त्याचा चेहरा पाहिला आणि त्याची घाबरगुंडी उडाली तो घरी जाण्यास निघाला ग्राहकाने त्याला एक ठोसा लगावला व एक रुपया दराने उत्तरे देण्यास सांगितले त्याचा प्रश्न होता मी माझ्या कार्यात यशस्वी होईल काय ज्योतिषाने सांगितले की तो मरता मरता वाचला त्याच्यावर एकदा शत्रूने चाकूने हल्ला केला रामपुरी आरमार घुसविला व त्याला शेतातील फिरी ढकलून दिले पण त्या पण ज्याने हल्ला केला तो चार महिन्यापूर्वीच लॉरीखाली चेंगरून मरण पावला गुरु नायकाने आता त्याचा शोध घेणे थांबवावे त्याने घरी परत जावे अन्यथा दुसरे संकट उडवेल गुरु नायकाला ते पटले त्याचा शत्रू मरण पावल्यामुळे त्याला समाधान वाटले त्याने ज्योतिषाचे आभार मानले जवळची सर्व नाणी त्याला दिली ज्योतिषी घरी पोचला थोडे जास्त पैसे मिळाले म्हणून त्याची पत्नी खूश झाली चारपाईवर बसून त्यांनी गप्पा मारल्या ज्योतिषाने तिला सांगितले की त्याच्या डोक्यावरील एक ओझे उतरले तरुणपोणी दारूच्या नशेत भांडण झाल्यामुळे त्याने गुरुनायकावर प्राणघातक हल्ला केला होता त्यामुळेच त्याने घर सोडले होते व ज्योतिषीचा व्यवसाय स्वीकारला होता मात्र त्याला सतत वाईट वाटायचे की आपण एक खुनी आहे आज त्याला समजले की गुरुनायक जिवंत आहे देवाने त्याला एका घ पापापासून वाचवले तो समाधानाने झोपी गेला आपल्या जीवनात असेही घडेल हे तो स्वतः ज्योतिषी असूनही समजू शकला नाही शेवटी तो तो त्या ज्योतिषी होताना धन्यवाद